Sangli Vishrambag आणि कराड येथून मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आणि या चोरट्यांकडून चोरीच्या दोन मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. रामा विठोबा करांडे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार न्यायालयाजवळ विजयनगर असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय परिसरातून एक मोटरसायकल चोरीस गेली होती आणि या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक करत होते आणि यावेळी रात्री गस्त घालत असताना संशयित रामा करांडे हा चोरीची मोटरसायकल घेऊन विश्रामबाग परिसरातील कुंभारमाळा परिसरातून जात होता. त्याच्यावर संशय आल्याने त्याला थांबवून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यावेळी त्याने सदरची दुचाकी शासकीय रुग्णालय परिसरातून चोरली असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे आणखीन चौकशी केली असता त्याने कराड रेल्वे स्टेशन परिसरातून आणखीन एक दुचाकी चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून चोरीच्या दोन मोटरसायकली जप्त करत अटक करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.